मला तो एक त्यांनी बंधारा ब्रिज तयार केलेले जाण्यासाठी. त्या भागातल्या लोकांना जर वाड्याला यायचा असला तर ती लोक हातामध्ये कपडे घेऊन असे या साईडने यायचा पाण्यामधून आणि मग इकडे तयारी करून ते वाड्याला यायचा. आज त्यांना आम्हीच काल जाऊन आलो, सुसज्ज असा पूल त्यांना तयार झालेले येण्या जाण्यासाठी. त्या भागामध्ये जवळजवळ 150 वस्ती लोकवस्ती आहे. त्या लोकवस्तीसाठी एवढा मोठा ब्रिज त्यांनी तयार करून दिला. तिथे एक समाज मंदिर दिला. आताच मी अंगणवाडीचं एक तिथं त्यांना काम दिलेले, नवीन अंगणवाडी, त्या अंगणवाडीचं काम चालू आहे. 2 वेळा तिथे ठक्कर बापामधून रस्त्याचं काम झालेले आहे. आणि बाकीच्या सगळ्याच गावांना गेल्यानंतर सगळ्याच गावांना कामं चालू आहेत. मग त्यांचा प्रश्न असो विकास म्हणजे काय, तर त्यांना माझा प्रश्न आहे का विकास म्हणजे काय हे आम्हाला तुम्ही सांगा. तुम्ही काय गावांमध्ये कामं केल्यात ती तुम्ही त्यांचा प्रचार करा. जर आम्ही कोणत्याही एखाद्या उमेदवाराचा प्रचार करत नाही का त्यांना मतदान करू नका, त्यांना काही करू नका. आम्ही जी आमच्या साहेबांनी जी कामं केलेली आहेत त्याचा आम्ही प्रचार करतोय. तर त्यांना एक विनंती असेल की त्यांनीही न असं काही दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार चुकीचा करता आपण काय कामं केलेत ही सांगावी.
महायुतीचे उमेदवार या ठिकाणी आहेत दौलत दरोडा साहेब. आतापर्यंत त्यांनी म्हणजे ज्या निवडणुकांमध्ये विजय संपादन केला, काय वाटतं यावेळेस पण तशाच प्रकारे विजय होतील का?
या वेळेसही आमच्यासोबत सर्व महायुतीचे कार्यकर्ते आहेत आणि महायुतीने भरपूर कामं केलेली आहेत. आताची लाडकी बहीण योजना पण चांगली दिलेली, माझ्या बहिणींना त्याचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. कारण तर काय माहिती आहे का, ही योजनेसंदर्भात जे 1500 रुपये त्यांना मिळाले आहेत त्या 1500 रुपयांमध्ये त्यांचा अनेक काही म्हणजे आरोग्याच्या काही विषय असतील, त्यांच्या संसाराचे काही विषय असतील, हे प्रश्न त्यांचे सुटलेले आहेत आणि ते अतिशय आनंदी आहेत. आणि त्या महायुतीच्या सरकारने अशा अनेक योजना दिलेल्या आहेत. अन्नपूर्णा योजनेतून त्यांना 3 सिलेंडर पण ही देणार आहेत. अशा भरपूर योजना आहेत. आता बिल पण त्यांना माफ केलेलं आहे. त्या योजना सर्वांना माहिती आहे, सर्वसामान्यपर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत आणि त्याच्यातच आमचा विजय आहे.
ठीक आहे. साहेबांवर सातत्य आरोप होतात.